जस्ट आपल्याला खालतून आवाज आला होता की खालतून या आणि स्कूटी सरकवा. मी ॲक्च्युली काल स्कूटी इथून ते त्या बाजूला सरकवली होती, कारण की काल आपल्या इथून वरतून पाणी पडत होतं. तर आज त्या बाजूला आहे म्हणून मी येतो. आपण परवा स्कूटी क्लीन करून आणली होती सगळी, बट आज परत ते मला तेच बोलले की विंडो पण बंद करा ही वाली. बट हे विंडो बंद करायला गेले की त्यामध्ये बांबू येतात, वरून पाणी मारत आहे आणि चालू पण झालंय पाणी. हा, तर हे जे आहेत तेच क्लिनिंगच्या टीममधले, त्यांनी आवाज ऐकला आपण जस्ट हे थोडंसं ठोकत होतो. मग ते आले आणि ते बोलले की तेच करून देते. बरं आहे म्हणलं. झालं, त्यांनी कापून टाकलं.
बस.
हां हां, thank you thank you. केलं त्यांनी.
मला लेट झालं, मला जायचं मन पण नाही.
मग थांब, कळव ना, तब्येत ठीक नव्हती, थोडंसं इन्फॉर्म कर.
घरात राहून पण तुम्ही दोघं मला सुट्टी नाही देणार.
10:30 होतात आहे, 10:40 होतात आहे आणि पूजा अजून घरातच आहे. तर आज तिला झालंय थोडंसं लेट. बाय ना बाबू, बाय बाय ना बाबू, बाय बाय. आता करा मला मामा टाटा, मामा टाटा, मामा. तर ॲक्च्युली पाणी आतमध्ये आता शिरायला लागलं, जे तिथून स्प्रे करतात ते, म्हणून जस्ट मी त्यांना छत्री लावून ठेवली. ॲटलिस्ट पाणी जे आहे ते ह्या शूज बीजवरती किंवा सामानावरती नको उडायला म्हणून. खिडक्याची भीती होती, सगळं पाणी आतमध्ये. ॲटलिस्ट ही खिडकी आपण ते खिडकी बसवून घेतली ते मोठी बात नाही, तर मग ह्याच्यामुळे जरा जास्तच प्रॉब्लेम झाला असता जर खिडकी नसती तर. काही वेळ अगोदर मी इकडे फिनेल आणि पाणी टाकून वगैरे सगळं क्लीनअप करून घेतलं.
फुल पॅन्ट का नाही घातली तिला हर्ष?
3/4 वरतीच बाहेर फिरायचं असतं जास्ती करून, असं आपण थोडी कुठं फंक्शनला चाललोय.
रुमाल पण नाही आणलास ना?
आणला आणला आणला. चला जाऊया.
इथे मी शूज घेऊन येते, पकड मी शूज.
नाही नाही, मी जाऊन येतो. तुला आता वॉशरूमला जायचं असेल ना? काय पूजा ऑफिसवरून येते आणि हे लगी घरी आल्यावर तिला वॉशरूमला जायचं असतं. हा लवकर या आता. भाव्याला रेडी करून मी खाली आणलं, पण तिचे शूजच आणायचं विसरलो. तर पूजा परत चालली शूज आणायला आणि तिला थोडंफार फ्रेश होऊन यायचं.
असे कपडे घालायचे असतात बाहेर जाते वेळी.
ठीक आहे.
कसे कपडे घातलेस तू? ते थंडी वाजणार नाही तर थंडीचे दिवस आहेत.
जे मी घातले होते हिने परत वरती नेऊन हिला पूर्ण कपडे बदलून आणले, पूर्ण गेटअप, कॅप पण बदलली.
हाय हाय बाबाला पण कर हाय. बाबा हाय.
झाली झोप, झाली झोप, झाली तुझी झोप झाली. पूजा पूजा माझ्यासाठी घ्यायला आलोय.
हा.
तू इथं कुठं घुसते? वरती, वरच्या सेक्शन मध्ये पॅन्ट बिंट बघून घ्यायचं मन करताय. हा, आपण आलोय फ्रेंड्स झुडिओमध्ये, कारण की मला म्हणजे काहीतरी रेग्युलर यूजसाठी काही कपडे घ्यायचे आहेत. 2-3 T-shirt घेणार आहे, ते पण नॉर्मल यूजसाठी. चालू ना मग तू हिला बघ, तुझ्यासाठी कपडे बघ, मी T-shirt बघून घेतो.
ठेव ना तिला खाली सोड.
Instagram couple right.
Your name please.
दृष्टी. कुठे चालते? फिरायला जाऊया? रात्री वॉकला जाणार काय? बाई, ते पाहिजे तुला?
मी बाहेर जाण्यासाठी घेणार आहे.
हे छान आहे.
ग्रे मध्ये ना तो एक तर हा ऑलिव्ह ग्रीन कलर आहे तुझ्या.
हा पण छान वाटतो. वेगळा युनिक.
बट तो थोडासा हे वाटेल रे थोडासा. हा बेटा, ओरडू नको.
कॉलरचे T-shirt.
हा, हे तर बघायचे आहेत, बट हे हा मी ॲक्च्युली असेच काहीतरी T-shirt घ्यायला आलोय.
पण हा कलर आता नको घेऊस, हा ऑलिव्ह ग्रीन.
खूप झालं ना. <laughs> काय उचललं हे?
हे पण छान आहे हर्ष, तू वेअर करतोस आजकाल असे पण.
हा, ती अजून काढायला लागली पूजा तिला बघ.
भाव्या नो बेटा,
भाव्याने काढले तर का नाही?
नको, हा नको, अजिबात कलर नको.
मला तू का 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 तुला काय प्रॉब्लेम आहे का?
ए ऑलिव्ह ग्रीन ऑलरेडी खूप झालं तुझ्याकडे.
मग तो मिंट, तो थोडासा लाईट मिंट मध्ये बघा.
हा वाला ना, पण तुला एल साईज हवी आहे.
हा हो, L40. पूजा पूजा पूजा
शीट भाव्या, नो बेटा, बुवा येणार इथे.
बतू बतू बाई, अशी जर मस्ती करत राहिली ना तुला मी खाली सोडून येईल स्कूटीवरती.
ए हा पण छान आहे हर्ष, त्यातले दोन घे.
Okay, same size, same colour.
Same colour नाही, कलर डिफरंट, तर दोन घे असे म्हणते, T-shirt दोन घे.
कलर आता
मीडियम मध्ये
हा पण चांगला आहे T-shirt, but black आता अवॉइड करणार आहे मी मोस्टली. 399. काय नाही, शर्ट पण चांगला आहे, बट हे
हाफ स्लीव्ह आहेत.
हाफ स्लीव घालीन मी आता चालू करणार आहे. बट आता कसं आहे, मला हे नॉर्मल आपण ना, मी तुला एक सांगतो आपला मोटो काय, आपण कशासाठी आलोय. मला जस्ट घरी वापरायला 2-3 T-shirt घ्यायचे आहेत बस. आता तिथे पण 399 मध्ये चांगला चांगला कलेक्शन आहे. खास करून मला हा T-shirt जास्त इम्प्रेसिव्ह वाटला. 99 थोडी बॉक्सर घेऊन आले.
ये पागल औरत.
आले तुला गपचूप राहायचंय आता बोल.
हो दे.
ते ऐकणार आहे का?
हे मारतील ते धरून. तू हिला घे, मी हिला ओळखत नाही, तू हिला घे जा, मी नाही ओळखत.
चल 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 चल, बस झालं बस झालं बेटा, आपण घरी जाऊया. चला, पळायला लागले.
पण किती छान आहे ना हे.
घ्यायचं का? तू इकडे या, एकटी फिरायला आली आहे का? इथे बटूक ते ओरडतील तुला. हा, हे पण छान आहे. ती बघ, तिने तिथं सिलेक्ट केलंय काहीतरी. पूजा, ती पण तिथं कपडे बघते स्वतःसाठी.
ए इकडे.
चला, मला वाईट पाहिजे तर.
अरे वाईट नको हर्ष, कारण का दिवसभर तो घालणार, भाव्या काही हात घेऊन येणार आणि लावणार, ते कपडा राहणार नाही आणि तेवढं घासायला माझे टाइम पण.
का? अरे तू काय हाताने घासते का?
तरी तरी पण डाग नाही जात, डाग नाही जात.
मशीनला लावते ना, मशीनच्या आत बसून घासते काय?
हा घे, हा कलर चांगला.
मला पाहिजे व्हाईट T-shirt.
Harsh वाईट नको यार, प्लीज नको.
अरे बाहेर बीर जाताना कुठे फिरायला त्याच्यासाठी वाईट.
घे घे, यातलं घे.
अरे हे कुठून काढलं? हे कोणता भाग आहे शरीराचा? पूजा सोड बेटा, कुठून काढून आणलेलं आहे नको बघू बघू बघू, प्लीज प्लीज प्लीज. पण त्याच्यामध्ये कलर एकच आहे तर मग कसं?
हा मग काय होतंय, चांगलं वाटेल बघू,
हा कलर मी कधी ट्राय नाही केला रे.
पण चांगला वाटेल हर्ष.
तू लाव तुझ्यावर. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. कॅप काढून टाकते लावली तरी. दे फटका दे. त्यांच्यावरती तर नजर पडलीच ना. 299 मध्ये हा पण T-shirt मस्त आहे, त्या साईडचा पण चांगला आहे. हा कलर कसा आहे
अजिबात नको. हा, सगळे तुला असे कसे आवडू शकतात हर्ष?
वगैरे ते बघ, तिथे बघ ते.
हा घेऊ.
अरे मग तुला काय वाटतं, या पूर्ण ह्याच्यामध्ये एकच साईज असणार आहे का?
44 आहे.
दुसरी असेल ना. हे मला ॲक्च्युली कोट आवडला फ्रेंडचा, ॲक्शन एक्सप्रेसेस प्रायोरिटीज नावावर नाही मला. अरे हे पण भारी पुरा, पण हे सेम कलरचे T-shirt आहे ना ऑलरेडी आपल्याकडे.
माझी बायको तुमचं हे सगळं बघते.
Thanks thanks thanks.
ते तुमची लहान पोरगी पण आहे ना, सगळं पूर्ण बघते.
हो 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 हो. अरे वा. तुमचं नाव?
माझं नाव ऋषिकेश.
ऋषिकेश.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
तुझं झालं ना अजून? अरे अरे थांब थांब थांब.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
हॅलो करा. Hello hello, hi hi, बाबा करा.
hello, हाय. माझी वाईफ तुमची लय दोघं भांडणं करते, सगळे मारते. आमचा पण लवडा तिथेच आहे.
हा का?
तो आपण इथे झुडिओमध्ये ते T-shirt वगैरे गेला तर ऋषिकेश ब्रो भेटला वगैरे. ते
विजिट करा, इथं खूप चांगले चांगले व्हरायटीज कपडे भेटतात.
आहेत आहेत आहेत, कलेक्शन भारी भारी आहे. आलंय आलंय, चांगलं कलेक्शन आलं ॲक्च्युअली लास्ट टाइमपेक्षा.
आता नेक्स्ट टाइम अजून परत न्यू लाईन येणार आहे, चालू आहे आमचा प्रयत्न. तुम्ही या, चांगले चांगले कपडे भेटेल तुम्हाला.
नक्की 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 नक्की.
ठीक आहे, काय
लेडीजसाठी पण आहेत, लहान पोरांसाठी पण आहेत, मस्त कलेक्शन आहे.
सगळ्यांसाठी भेट.
Thanks bro, thanks thanks.
Thank you, bye Bhavya.
तसं नको बोलू बेटा. हा, गुड गर्ल, गुड गर्ल. इकडे इकडे.
Shut up.
मस्त दिसते. थोडा मोठा वाटतं ना? चांगली तर आहे. म्हणजे घरी घालायसाठी घेते की ऑफिससाठी?
घरी घालायला.
हा, घरी घालायला बेस्ट आहे पूजा. सिरियसली कुठं घेऊन जाणार ना, आता एवढं डेंजर झालंय. कुठे जायचंय तुला? काय ती मम्मा नाहीये, ती मम्मा ती नाही बेटा. होय, मम्मा तिथं बसले तेव्हा. ते बघ, ते बघ, ते बाहेर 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 बाहेर, बुक्स बाहेर. चल बाहेर ये. चला बुगी, मी बाहेर चाललो. चल चला, मी जातो. बाय बाय. चला, बाय बाय बाय. आता हा इन्फ्लुएन्सर.
पण हे फ्रंट आहे असं, हा फ्रंट आहे.
तर दुसऱ्यांदा आली आहे इथे आणि सेम पर्स मी पुन्ह्यांदा उचलली. बट ऐक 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 ऐक, आपण ते घेऊया. कोणती पर्स घ्यायची? ही घ्यायची तुला? घ्यायचंय का हे? ते मम्माचं आहे बेटा, तुला काय काम आहे याचं?
ही वाली बॅग बोलतोय.
हा अरे, ती दुसऱ्यांदा आली आणि ती बॅगला हे करते. Books books books. Sorry. मस्ती एकदम एक्स्ट्रीम लेवलची झाली आता. काय बनवलं?
रात्रीच्या जेवणाची तयारी. असं गालाला असली तेवढीच चांगली, अशी असं खाली अशी नको, अशी केसासारखी.
तर शुक्रवारची सुट्टी टाकली आहे.
हा.
गुरुवारची पण टाकायची हाफ डेची.
नाही देणार ना आता. ए, कशाला देते? बुवा आलाय. हो, बाहेर बुवा आलाय. सांगते हा, भाव्याला बुवा आलाय. देऊ का भाव्याला? हा, बुवा बुवा आहे, बुवा बुवा आहे, बुवा. हा.
हा, हिनी त्या चावीच्या ऐवजी हे ब्रश लटकवलाय त्याच्यामध्ये आणि ती खूप खुश झाली. तिला वाटतं आता ते उघडेल ना बेटा.
हे अशी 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 मला पण चपाती बनवायची आणि मी बनवणार. माझी इच्छा आहे तशी व्हायला पाहिजे माझी चपाती, म्हणजे मग माझ्या वाईफला माझी थोडीशी मदत होईल. तिला रात्रीचं बनवत नाही बसावं लागणार. ती घरी आल्यावरती ऑलरेडी तयार असेल. 8 वाजेपर्यंत जेवण झालेलं असेल, 9 वाजेपर्यंत भांडे बिंडे धुवून झालेले असेल.
ए, झालं असतं आज माझं.
9 ते 11-12 पर्यंत मग आमच्याकडे टाइमच टाइम, टाइमपास मस्तपैकी करत बसायचा. हा भाव्यासारखा चालून दाखवलं. दाखव दाखव दाखव, जा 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 जा, प्लीज प्लीज प्लीज. भाव्याला मुद्दा म्हणून असं ओरडलं. भाव्या तिथं कोपऱ्यात उभी होती आणि पूजा इथं सगळं आवरत होती. तर भाव्याला जस्ट म्हणजे भाव्याला इनडायरेक्टली ओरडलं मी पूजाला बोलून की पूजा आत्ताच्या आत्ता बाहेर आहे किचनच्या, किचनमध्ये थांबलीसच कशाला तू, काम काय तुझ्या किचनमध्ये? तरी ना भाव्या अशी गपचूप इथून हळूहळू यायला लागली. तर पूजा दाखव कशी आली भाव्या.
बाब्या पाय दुखतोय, दुखतोय ग माझ्या
कुठे कुठे पाय दुखतोय, कुठे पाय दुखतोय?
दुखतोय. ये चेपू.
बनवून टाकले पूजाने जेवण. आणि जेवणात काय काय पूजा?
कांद्या बटाट्याची भाजी म्हणजे सार आहे,
ओके
डाळ आहे, भात आहे, चपाती आहे.
ओके, तर ते मी खाणार आहे, पूजा पण खाणार आहे, भाव्या पण खाणार आहे. इतका वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. भेटू उद्या सकाळी 8 वाजता. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye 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 कर.
आज भाव्या तू बाय कर बेटा, तू 2-3 दिवस झालं बाय नाही.
Bye bye.
अरे वा. आणि सार नाही, त्याला कालवण बोलतात. By the way, कालवण भाकरी असा प्रॉपर एक वर्ड पण आहे, कालवण बोलतात.
No no no, कालवण वेगळं असतं आणि सार वेगळा असतो. थोडंसं ना जाडसर असतं ते, म्हणजे जास्त पण पातळ आणि जास्त पण पाण्यासारखं नसतं असं त्या टाईपमध्ये.
अच्छा, म्हणजे श्रीखंड, म्हणजे श्रीखंड. हा भोगी काय चालू आहे?
ए बॉल नाही येतो,
ती ऑरेंज तिच्याकडे फेकते, ती परत खाली फेकते.
बॉल नाही येतो बेटा, नको बेटा.
बेटा ते खायला दिलंय बेटा, ते खायचंय बेटा. तू त्याला त्याच्या आतल्या ज्यूस तयार होईल बेटा फेकून फेकून, तुला समजतंय?
बाब्या
परत जर हे खालती पडल्या,
नो नो बेटा नो. अरे नो, बॉल घेऊन ये जा, बॉल घेऊन ये जा.
नको देऊ पूजा, पूजा नको देऊ, नको देऊ तिला, नको देऊ.
थांब, आपण बॉल नाही खेळूया. थांब. दुखतोय ना, दुखतोय, ये ये.
अरे अरे तिथं दुखतोय पाय. अरे बापरे, लक्षात आलं की दुखतोय, लक्षात.
ते मला कळतंय पाय दुखायचं.